प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेतर्फे गणपतराव पाटील यांचा सत्कार शिरोळ दत्त कारखाना निवडणुकीत सत्तारूढ पॅनेल विजयी झाल्याबद्दल दिव्यांग बांधवांना सहकार्य करेल गणपतराव पाटील शिरोळ येथील श्री दत्त साखर कारखाना उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील दादा यांच्या नेतृत्वाखाली सत्ताधारी श्री दत्त विकास पॅनलने कारखाना निवडणुकीत विजयी संपादन केल्याबद्दल शिरोळ तालुका प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने सहकार महर्षी गणपतराव पाटील यांचा सत्कार करण्यात आला यावेळी गणपतराव पाटील यांनी सत्कार स्वीकारून दिव्यांग बांधवाविषयी कृतज्ञता व्यक्त केली यावेळी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष सईद फिरजादे उपाध्यक्ष अनिल देशमुख प्रदीप ऐगुळे नारायण लोखंडे किसन चौगुले विजय परीट सादिक बागवान स समीर नदा यमनाप्पा पात्रवट यांच्यासह प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर दगडू माने व एम एस गवंडी गुरव उपस्थित होते गणपतराव पाटील म्हणाले दिव्यांग बांधवांनी शुभेच्छा दिल्याबद्दल आभार मानतो भेटत चला दिव्यांग बांधवांच्या अडचणीसाठी नेहमी सहकार्य राहील असेही त्यांनी सांगितले यावेळी तालुक्यातील लोककलाकारांच्या वतीने दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांचा सत्कार रंगकर्मी राजेंद्र प्रधान व डॉक्टर विजय कोळी यांच्या हस्ते करण्यात आला डॉक्टर दगडू माने मारुती कोळी पांडुरंग धनगर पुजारी सौरभ काशीत आसावरी हेर्लेकर प्रशांत माने श्रीनिवास कुंभार लखन कांबळे यांच्यासह कलाकार उपस्थित होते रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाली नामदार जयसिंगपूर